वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत विधानसभेच्या निवडणुकांचं मंगल कार्य उरकणार आहे. महायुतीचा उमेदवार म्हणून ऐरोली विधानसभा मतदारसंघामधून दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला भारतीय जनता पक्ष, एकनाथजी शिंदेची शिवसेना, अजितदादा पवारांची एनसीपी आणि रामदासजी आठवलेंचा आरपीआय, अन्य आपल्या काही मित्र पक्षांचा संयुक्त उमेदवार म्हणून मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून, कष्टातून जनतेच्या सामोरे जात आहे. तुम्हाला इतिहास माहिती आहे, नव्वद सालापासून मी आमदार झालो. मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, नव्वदला आमदार झालो, पंच्याण्णवला रेकॉर्ड ब्रेक आमदार झालो, एक लाख नऊ हजाराचा लीड मिळाला. दोन हजार चारला एक लाख अठरा हजाराचा लीड मिळाला. इतक्या वर्षामध्ये मी कधी कार्यकर्त्यांना एवढे ऍक्टिव्ह झालेलं कधी बघितलेलं नव्हतं.
कोविडच्या नाईन्टीन नंतर दोन हजार वीस पासून महानगरपालिकेमध्ये एखाद्या महापौरासारखं मी नेतृत्व केलं. पालकमंत्री पंधरा वर्ष झालो असताना मी एखाद्या नगरसेवकासारखा महापालिकेत सर्व सहकार्याने घेऊन गेलो. परिणामी इतके एक प्रकारची अटॅचमेंट झाली. कोविडच्या कालखंडामध्ये आपण सर्व सहकार्यांनी लोकांना सॅनिटायझर दिले, मास्क दिले, लोकांना आयुर्वेदाच्या गोळ्या दिल्या, हँडग्लोव्ह दिले. लसीकरण करण्याकरता तुम्ही लोकांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. मी पंधरा वर्ष पालकमंत्री असताना महापालिकेमध्ये तीन वेळा गेलो आणि ह्या वीस ते चोवीस या कालखंडामध्ये मी पंच्याऐंशी वेळा गेलो. नवरात्र उत्सव, गोकुलाष्टमी, गणपती नवरात्र उत्सव या अनुषंगानं कार्यकर्त्यांशी अटॅचमेंट झाली. तुम्हा सर्व लोकांनी, म्हणजे मी अभिमानानं सांगतो की कोविडच्या कालखंडामध्ये शंभर लोक जी रस्त्यावर होती त्याच्यामध्ये सत्तर टक्के माझे सहकार्य होते लोकांची सेवा करणार. प्रशासकामध्ये महापालिकेचा सफाई कर्मचारी, आरोग्य विभागाचे कर्मचारी, पोलीस कर्मचारी, पत्रकार, electronic print media, electronic media हे सर्वजण त्यावेळेला होतेच. विजय आपला आज झालेला, आज गणेशला जाहीर करतो. Victory is not problem. या महाराष्ट्राची विधानसभा सुरू झाल्यापासून अकरा लोकांना फक्त एक लाखाच्या वरच लीड मिळालेला आहे आणि त्यामध्ये डबल मिळणारे दोनच आहेत, एक अजितदादा पवार आणि एक गणेश. आता मी जे बोलतोय ते विरोधाचा भाग समजा की अजितदादाचे काका शरद पवार साहेब होते, गणेश नाईकचे काका मामा बंधू सगळे तुम्ही लोक. गणेश नाईकचं यश हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा मधून निर्माण झालेलं यश. आणि म्हणून आता चार लाख पंच्याऐंशी हजार मत आहेत. किती पुरवणी यादी करून पंच्याण्णव, चार लाख पंच्याण्णव पर्यंत जाईल. साधारणपणे साठ टक्के समजा जर मतदान झालं तर सहा पंचे तीस, तीन तीन लाखाचं मतदान व्हावं अशी अपेक्षा.
तर नव्या मुंबईतल्या म्हणजे ठाणे बेलावर पट्टीतल्या खेडेगावातला गणेश, माझे वडील ग्रामपंचायत सदस्य पदावर, परंतु सहकार्याने कार्यकर्त्याने शिवसेनेत होतो त्यावेळेला एकदा एक लाख नऊ हजाराचा लीड दिला, एनसीपी मध्ये होता त्यावेळेला एक लाख अठरा हजाराचा लीड. आता भाजपमध्ये आल्यानंतर पुन्हा एकदा लाखाच्या पेक्षा आपल्याला लीड, आणि ते शक्य आहे. या सगळ्या स्टंटबाजीला किंवा नौटंकीगिरीला तुम्ही काही घाबरायची गरज नाही. आपले मी काय बोललो होतो, कुठल्या पक्षाच्या उमेदवाराचं नाव घ्यायचं नाही बोललो होतो मी, कुठल्या पक्षाचं नाव घ्यायचं नाही, कोणावर टीका करायची नाही, कोणावर टीका करायची असेल त्यांनी करून जाऊ दे. आपण काम केलं आज करतो आणि उद्या पण करणार आहोत, आणि त्या जीवावर कार्यक्रम. आणि ही ही सेमीफायनल आहे, फायनल तो महापालिका आहे. आणि तुम्हाला विश्वासाने सांगतो, एकशे अकरा पैकी ऐंशी कमीत कमी नगरसेवक निवडून आणणार. म्हणून आता या आजच्या मोटरसायकल स्कूटर रॅलीची समाप्ती करताना उद्याला संध्याकाळी जे लोक निवडणूक प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहेत त्या लोकांच्या करता एक बैठक ऑनलाईन लावलेली आहे, त्यामध्ये सगळ्यांनी सहभाग घ्या. कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाच्या नियमाचा भंग होणार नाही याची काळजी घ्या. वादविवाद टाळा, कारण कुठल्याही चांगल्या यश धवल यश मिळताना त्याला कुठलाही डाग लागतात कामा नये. आपण आज उत्स्फूर्तपणे सहभाग घेतात, शिस्तीत आलात, आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.